सारंगखेडा येथे अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई. सारंगखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील काल दि एकवीस रोजी रात्री रोजी सारंगखेडा पोलीस ठाणे हद्दीत संयुक्त प्रोहिबिशन कार्यवाही केली असता येथील हॉटेल सारंग येथे सात हजार सातशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आल्याने पंकज सखाराम कोळी याचे ताब्यात असलेल्या अवैध साठा आढळून आल्याने कारवाई करण्यात आली. तसेच हॉटेल जय येथे एक लाख पंचवीस हजार आठशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आल्याने हॉटेल चालक हिम्मत भटू सैंदाणे याच्या ताब्यात असलेला अवैध दारू साठा मिळून आल्याने सारंगखेडा पोलीस ठाण्यात या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, सारंगखेडा पोलीस निरीक्षक संदीप आराक, सारंगखेडा सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बाऱ्हे, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयातील पोना योगेश कोळी, पोना प्रमोद मोरे, सारंगखेडा पोलीस शिपाई अविनाश रंगारे आदींनी ही कार्यवाही केली आहे.